नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. संकल्प नशामुक्ती अभियानाचा एक भाग म्हणून सत्यसाई कार्तिक यांनी मावळ परिसरातील अंमली पदार्थ विकणाऱ्या गुन्हेगारांविरोधात गेल्या काही दिवसांपासून कठोर कायदेशीर कारवाया करून अनेक आरोपींना जेरबंद करून त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ हस्तगत केले आहेत. शनिवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी मध्यरात्री सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की लोणावळा भागातील भैरवनाथ नगर कुसगाव परिसरात राहणारे काही इसम त्यांच्या राहत्या घरातून गांजा व प्रतिबंधित गुटखा त्यांच्या ओळखीच्या लोकांना विक्री करत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने कार्तिक यांनी रात्रीपासूनच भैरवनाथ परिसरात त्यांच्या पथकासह सापळा रचला होता. मिळालेल्या बातमीप्रमाणे रात्री 12च्या सुमारास पंचांसमक्ष छापा टाकला असता 3 इसम मिळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यांच्यावर संशय बळावल्याने पोलीस पथकाने जागेवरच पंचांसमक्ष नमूद इसमांच्या ताब्यातील कॉलेज गाडी व घर झडतीमध्ये 737 ग्रॅम गांजा व नमूद इसमांच्या ताब्यात असलेल्या चारचाकी वाहनामध्ये 128 पुडे विमल पान मसाला प्रतिबंधित गुटखा मिळून आला आहे. सदर कारवाईमध्ये गांजा, प्रतिबंधित विमल पान मसाला, गुटखा व चारचाकी वाहन असा एकूण 3,27,137 रुपयांचा मुद्देमाल पंचांसमक्ष ताब्यात घेण्यात आला आहे. यातील इसमांकडे केलेल्या प्राथमिक चौकशीमध्ये सदरचा माल विक्रीकरिता जवळ बाळगला असल्याचे सांगितले आहे. सदरच्या कारवाईमध्ये इसमनामे अब्बास तशबीर खान उर्फ अरबाज वय वर्ष 21, आवान अब्बास तशबीर खान उर्फ मुन्ना वय वर्ष 19, दोघेही राहणार लक्ष्मी लॉन्ड्रीजवळ भैरवनाथ कुसगाव तालुका मावळ जिल्हा पुणे, अश्विन चंद्रकांत शिंदे वय वर्ष 38 राहणार के के बाजार समोर कुसगाव बुद्रुक तालुका मावळ जिल्हा पुणे यांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरोधात पोलीस हवालदार सीताराम बोकड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून लोणावळा ग्रामीण पोलीस येथे NDPS व इतर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत आवारे हे करत आहेत. तसेच दिनांक 22 सप्टेंबर रोजी मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने लोणावळा शहर पोलीस स्टेशन हद्दीतील इंद्रायणी नगर लोणावळा येथे एक महिला ही आपल्या राहत्या घरातून तिचा कामगार राजू लहू जाधव राहणार इंद्रायणी नगर या हस्तकांकरवी ओळखीच्या इसमांना गांजा व अंमली पदार्थांची विक्री करत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदर मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने पंचांसमक्ष पथकाने छापा टाकला असता सदर ठिकाणी 2 किलो 168 ग्राम गांजासह रोख रक्कम असा एकूण 59,880 रुपये किमतीचा मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त करण्यात आला असून यातील इसमांकडे केलेल्या प्राथमिक चौकशीमध्ये सदरचा माल विक्रीकरता जवळ बाळगला असल्याचे सांगितले आहे. सदरच्या कारवाईमध्ये इसम मेहनुमा सत्तार कुरेशी वय वर्ष 54, राजू लहू जाधव वय वर्ष 55, दोघेही राहणार इंद्रायणीनगर, लोणावळा, तालुका मावळ, जिल्हा पुणे यांच्या विरोधात लोणावळा शहर पोलीस स्टेशनला पोलीस कॉन्स्टेबल सुभाष शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून NDPS व इतर कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भिसे हे करीत आहेत. संकल्प नशामुक्ती अभियानाअंतर्गत केलेल्या वरील दोन्ही कारवायांमध्ये अंदाजे 3 किलो गांजा, 128 प्रतिबंधित विमल पान मसाला गुटख्याचे पुडे व कॉलेज गाडी असा एकूण 3,87,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पोलीस यंत्रणा सखोल तपास करत आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत आवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजया मेत्रे, राहुल लाड, पोलीस उपनिरीक्षक लोसरवार, पोलीस हवालदार नितेश बंटी कवडे, अश्विनी शेडगे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश येळवंडे, सुभाष शिंदे, गणेश ठाकूर, प्रतीक काळे, पोलीस हवालदार हनुमंत वाळुंज, संदीप मानकर, पोलीस नाईक हनुमंत शिंदे, पवन कराड, महिला पोलीस शिपाई अक्षता तावरे, कोमल निंबाळकर या पथकाने केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.